Shree Swami Samarth. swami bhakti aaradhana या आपल्या भक्ती चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आज आपण पाहणार आहोत स्वामींचा जप कसा करावा आणि त्याचे काय फायदे. जप कसा करावा? रोज सकाळी आणि संध्याकाळी जप करणे महत्त्वाचे आहे. कामाच्या वेळेतही नामस्मरण करू शकता. स्वयंपाक करताना किंवा इतर कामे करतानाही जप सुरू ठेवू शकता. जप करताना स्वामींच्या मूर्तीकडे किंवा चरणांकडे लक्ष केंद्रित करा. डोळे मिटून किंवा उघडे ठेवूनही करू शकता. रोज अकरा माळी किंवा एकशे आठ वेळा जप करणे शुभ मानले जाते, पण तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकता. जप करताना स्वच्छ आणि शांत जागा निवडा. जपमाळ ही उजव्या हातात घ्या. अनामिका आणि अंगठा एकमेकांना जोडा आणि माळ ही मधल्या बोटाने ओढा आणि मेरूळ मणी म्हणजे मधला मणी हा ओलांडू नका. तो मणी आला की माळ ही उलट्या दिशेने फिरवा. मंत्र श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ हा कोणताही करू शकता. जप करताना स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. श्रद्धा असावी. समर्पण भावनेने जप केल्याने लगेच परिणाम दिसतात. जपाचे फायदे: दुःख संकट दूर होतात, मनामध्ये शांती आणि सकारात्मकता येते, स्वामींची कृपा प्राप्त होते आणि शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. अनेक रोगांपासून मुक्ती मिळते आणि तापट स्वभाव कमी होतो, विनम्रता येते. आपण जे काम करतो त्यात यश मिळते. घरात सुख, शांती, समाधान येते. जीवनातील अडथळे दूर होतात आणि ताणतणाव, चिंता कमी होते. आपल्या मनातील नकारात्मकता विचार दूर होतात. ज्या लोकांना सर्वात जास्त राग येतो त्या लोकांनी श्री स्वामी समर्थाच्या मंत्राचा नित्य जप करावा. स्वामींचे मंत्र हे अत्यंत प्रभावी मानले जातात. जर तुम्हाला तुमचे जीवन सुखी करायचे असेल तर स्वामींचा जप नियमित करा आणि जप करताना स्वामींवर अविश्वास दाखवू नका. फक्त स्वामींचं एक वाक्य लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.